नमस्कार, मी शंभूराजे मोरे. हसन मुश्रीफ साहेबांमार्फत आपल्याला राष्ट्रवादी पक्षाकडून माझ्या म पत्नीसाठी जे तिकीट उमेदवारी मिळाली त्यासाठी आम हसन मुश्रीफ साहेबांचं खरं मनापासून धन्यवाद. आणि हसन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून किंवा राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून आपल्या गावात जो सगळ्यात मोठा पाण्याचा प्रश्न आहे तो आम्ही सॉल्व्ह करण्यास शंभर टक्के प्रयत्न करू. त्यानंतर जो लगोलग आलेला आहे लिंगायत समाजाचा रुद्रभूमीचा प्रश्न, हा आम्ही शंभर टक्के मुश्रीफ साहेबांच्याकडे आम्ही याचा अहवाल दिला आहे. आम्ही या संदर्भात मुश्रीफ साहेबांच्याकडे आम्ही चा रुद्रभूमीसाठी चार गुंठेची मागणी केली आहे आणि लिंगायत समाजाच्या स समाज मंदिरासाठी एक गुंठेची मागणी केली आहे. ते हसन मुश्रीफ साहेबांच्या मार्फत ही शंभर टक्के पूर्ण होईल याचं साहेबांनी आश्वासन दिलं आहे आम्हाला. तसेच <clears throat> गावात अनेक खूप मोठे मोठे बरेचसेच प्रॉब्लेम आहेत. रोडचा असू दे, रस्त्याचा असू दे, गटारे असू देत. गटारे अजून खूप म्हणजे गेल्या पाच वर्ष पाच गेल्या पाच पंचवार्षिकमध्ये ज्या नगरसेवकांची कामं त्यांच्यातून झाली नाहीत ते आम्ही पूर्णपणे करून देण्याचं आश्वासन देत आहोत. आणि याच्या अगोदर आम्ही म्हणजे आमदार खासदारांच्याकडे काम केल्यामुळे प्रशासकीय कामाची भरपूर जाण आहे आणि बरेचसेच वर्ष गावाच्या विकासासाठी जो निधी आणता येईल तो निधी पूर्णपणे आणून द्यायचा आम्ही मनापासून प्रयत्न करू. तसेच गावात असणारा <clears throat> आता आमच्या प्रभागामध्ये स चार गावचे सगळ्यात महत्त्वाचे देवस्थान आहेत. त्या देवस्थानामध्ये आम्ही त्या पूर्ण देवस्थानाचा जीर्णोद्धार करण्यासाठी जो निधी आणता येईल तोही आणू शकतो आम्ही. तसेच जो खूप वर्षापासून रखडलेला जो मुद्दा आहे क्रीडा संकुलाचा तोही मार्गी लावण्याचा प्रयत्न करू आम्ही.